लाखो भाविकांच्या श्रद्धेचं आणि आस्थेचं स्थान म्हणजे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरी. या शेगाव नगरीचं नाव किंवा शेगावच्या गजानन महाराजांच्या भक्तांची संख्या ही केवळ विदर्भापुरती, मराठवाड्यापुरती किंवा महाराष्ट्रापुरती किंवा भारतापुरती मर्यादित नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये गजानन महाराजांचे भाविक आहेत, श्रद्धाळू आहेत, भक्त आहेत आणि गजानन महाराजांच्या मंदिराचा, सेवेचा आदर्श घेऊन ते सेवा कार्य, परोपकार इत्यादी गोष्टींचं अनुकरण करत आहेत. gajananmaharaj विजय ग्रंथाचं पारायण करणारेही अनेक जण आहेत. मात्र आपण या माध्यमातून गजानन विजय ग्रंथाचं प्रत्यक्ष पारायण न करता त्याच्या आपण साराच्या याच्यावर, भावार्थावर चर्चा करणार आहोत. तेव्हा जे काही संत असतील, महामानव असतील, युगपुरुष असतील, अवतारी पुरुष असतील, तर यांच्याविषयीचे ज्यावेळेस आपण चर्चा करतो तर ती मोठ्या श्रद्धेनं, आस्थेनं आणि भक्तिभावाने करत असतो. किंवा एखाद्या ज्यावेळेस आपण एखाद्या नातेवाईकाकडे जातो आणि आपल्या आवडत्या व्यक्तीची भेट घेऊन आपण ज्यावेळेस घरी येतो तर घरातील इतर मंडळी त्या आवडत्या व्यक्तीविषयीशी ख्याली खुशाली विचारत असतात. तो काय बोलला, कसं बोलला, त्याच्यात जर एखादं लहान लेकरू असेल तर लहान लेकरावर आपलं देवाप्रमाणे निस्सीम प्रेम असतं, निस्वार्थ प्रेम असतं. तसं भक्ताचं आणि ईश्वराचं नातं हे त्याच पद्धतीचं असतं. आणि मग ही जी काही gajananmaharaj विजय ग्रंथाची जी काही कथा आहे तर ती कथा केवळ चमत्काराची कथा नाही, तर ती एक आत्मपरिवर्तनाची कथा आहे. आणि याच्या आधीच्या आपण भागात बघितलेलं आहे की गजानन महाराज नेमके देव होते, अवतार होते की संत होते. आणि आजपासून मात्र आपण आपलं याबद्दलचं कुठलंही मत मांडणार नाही. आजपासून आपण या ग्रंथाबाबत किंवा ग्रंथालाच बोलू देणार आहोत किंवा त्यांनाच बोलतं करणार आहोत. कारण gajananmaharaj विजय ग्रंथ हा फक्त भक्तिग्रंथ नाही, तर त्या काळातील समाज, माणूस आणि अध्यात्म याचा एक आगळा वेगळा असा आरसा आहे. आणि मग या पहिल्या अध्यायाची जी काही सुरुवात होते तर सर्वात आधी येतो नमस्कार, आणि त्याच्यानंतर मग गणपतीला, गुरूंना, सद्गुरूंना आणि संत परंपरेला जे काही वंदन केलं जातं तर ती एक त्याच्या मागची ग्रंथरचनेची एक औपचारिकता असते. आणि मग गजानन महाराज स्वतःला कधीच मी देव आहे असं सांगत नाहीत किंवा ते स्वतःला परंपरेचा एक दुवा मानतात. ही एक फार महत्वाची गोष्ट आहे. आणि इथेच पहिलं रहस्य आपल्याला उलगडून येतं की आज आपण गजानन महाराजाकडे जातो तेव्हा आपण काय मागतो की माझं लग्न जुळू दे, नोकरी मिळू दे, आजार बरा होऊ दे, कोर्टात केस जुळू जिंकू दे, माझ्यावर असलेला कर्जाचा डोंगर कमी होऊ दे, माझ्या मुलाला नोकरी लागू दे. असा प्रत्येक जण वेगवेगळ्या समस्यामध्ये त्रस्त झालेला आहे, ग्रासलेला आहे आणि प्रत्येक जण या दुःखातून मुक्त होण्याचा उपाय शोधतो आहे. आणि मग हे उपाय शोधत असताना बऱ्याचदा आपल्याला खऱ्या खऱ्या उपचाराऐवजी चुकीचे मार्ग सांगितले जातात. आणि मग काय होतं नेमकं की त्या आजारावर गुण येण्याऐवजी किंवा गुणकारी ठरण्याऐवजी ते औषध त्या आजारावर प्रतिकूल परिणाम करतं किंवा त्याच्यावर विपरीत परिणाम करतं, अशी अनेकांची अवस्था झालेली आहे. आणि मग इथे आहे नम्रता, गुरु परंपरेची जाणीव आणि मी काहीही नाही ही भावना. आजच्या भक्तीमध्ये हीच भावना प्रतीत होते की gajananmaharaj ज्या पहिल्या अध्यायामध्ये प्रकट झाले तर ते एका उष्टा पत्रावळीवर आकस्मिकपणे प्रकट झाले आणि त्यांच्यामध्ये कुठलाही अहमभाव नव्हता, ते स्वतः विरक्त होते. आणि मग आपण सुद्धा भक्ती भावाने कुठेही नतमस्तक होत असताना पहिल्यांदा आपण याच्या आधीच्या भागामध्ये ज्या पद्धतीने चर्चा केली की पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःमध्ये बदल करावा लागेल की कुठल्याही देवाला, संताला किंवा सद्गुरूला शरण जाण्यापूर्वी आपल्याला स्वतःमध्ये बदल करावा लागेल. पुन्हा एकदा जाता जाता छोटासा आपण ओघवता त्या बदला बदल नेमका काय करायचा त्याला स्पर्श करू की आपण आपल्या नियमित उठण्याच्या सवयी नियमित केल्या पाहिजे की सूर्योदयापूर्वी उठलं पाहिजे आणि रात्री लवकर झोपलं पाहिजे. आपण आपल्या जेवणाच्या वेळा निश्चित केल्या पाहिजे आणि आपला आहार जो आहे तो सुपाच्य सात्विक असला पाहिजे. मांसाहार शक्यतोवर त्याज्य केलं पाहिजे किंवा त्यागलं पाहिजे. उपवास करत असू तर आपण उपवासच केला पाहिजे, निराहार राहिलं पाहिजे. देवाला किंवा स्वतःला फसवण्याचा प्रयत्न त्यातून करू नये. त्याच्यानंतर आपली जी काही चालण्याची, बोलण्याची, पाहण्याची, वागण्याची पद्धत आहे तर त्याच्यामध्ये आपण सकाळी उठल्या उठल्या ईश्वराला ज्यावेळेस आपण स्मरण करतो तर तेव्हा आपण आपल्या मनाला सूचना दिल्या पाहिजे की हे ईश्वरा, माझ्या डोळ्यानं कुठलंही वाईट दृश्य मला दिसू देऊ नको, माझ्या वाणीनं कुठलीही अभद्र भाषा ही बाहेर पडू देऊ नको किंवा माझ्या हातून कुणाचंही वाईट होऊ देऊ नको किंवा माझ्या मनामध्ये कुणाविषयीही वाईट विचार येऊ देऊ नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर आपण आपल्या मनामधला अहंकार भाव काढून टाकला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर आपण कुठलीही साधना आराधना जर निर्विकार मनाने केली तर आपल्याला लवकरच त्याचा महिन्या दोन महिन्यात अनुकूल परिणाम यायला दिस दिसायला लागतो. हा असा अनेकांचा अनुभव आहे, तो माझाही अनुभव आहे, तुमचाही असू शकतो. तुमचा काही असा अनुभव असेल तर तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये.